नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. आज मुलगी हा विषय दिला आहे. विषय आहे माझी छकुली. कवितेचं शीर्षक आहे लेक लाडकी. या याच्यावर मी एक ओवी स्वरूप रचना सादर करते आहे. झाला मुलीचा हो जन्म, जन म्हणे कन्या झाली. झाला मुलीचा हो जन्म, जन म्हणे कन्या झाली. बाप म्हणे आनंदाने, माझ्या घरी लक्ष्मी आली. बाप म्हणे आनंदाने, माझ्या घरी लक्ष्मी आली. दिले लेकीला शिक्षण, चीज त्याचे त्यांनी केले. दिले लेकीला शिक्षण, चीज त्याचे तिने केले. असे तिचे सद्गुण नावारूपाला ग आले. असे तिचे सद्गुण नावारूपाला ग आले. लेक नाही हिरकणी, दिली हिला परघरी. लेक नाही हिरकणी, दिली हिला परघरी. लेक माझी गुणवंत, नाव माहेरी सासरी. लेक माझी गुणवंत, नाव माहेरी सासरी. दिली देवाने मुलगी, रूप गुणात सुंदर. दिली देवान मुलगी, रूप गुणात सुंदर. मानू देवाचे आभार, करी सर्वांचा आदर. मानू देवाचे आभार, करी सर्वांचा आदर. आम्ही दोघी सासू सुना, थोड्या फार कुरबुरी. आम्ही दोघी सासू सुना, थोड्या फार कुरबुरी. कल्पनेच्या पलीकडे इच्छा माझी झाली पुरी. कल्पनेच्या पलीकडे इच्छा झाली माझी पुरी. लेकनी पुतण्या माझ्या, भेदभाव कधी नाही. लेकनी पुतण्या माझ्या, भेदभाव कधी नाही. समानता वागणूक, माझ्यामध्ये आई पाही. समानता वागणूक माझ्यामध्ये आई पाही. बाप म्हणे आनंदाने माझ्या घरी लक्ष्मी आली. बाप म्हणे आनंदाने माझ्या घरी लक्ष्मी आली. धन्यवाद.